त्या बेटातून काही कामानिमित्त त्यांना आवडले महाराज आणि मग सरळ बेटातून वैजापूरला यायचे. मग जवळपास पाच सहा सात मुलं यायचेच नेहमीच. आमची काही परिस्थिती एवढी हेच नव्हती. आत्याकडं त्यांचे काम सायकलीवर यायचे, तिथून सायकल यायचे, कधी कधी पायी पण यायचे सरळ बेटातून. मग आई आत्या असं घ्यायचं तर ते तसं घ्यायचं, मग मी संग जायचे. एक वेळेस हिमालयात गेले ते, मला आरंगिरी मा नारंगीर बाबांना आम्हाला चौघांना बी पायी यात्रा करायला सांगितली म्हणे. तर मी त्यांना सगळ्यांना माझ्या मशीन काम करते मी, आणि चार लो असे लोंगट शिवून दिले त्यांना, लोंगट शिवून दिले आणि कमळ घेऊन दिले. हे आपला त्यांना यात्रेला जायला असतं ना ते घेऊन दिलं, भिक्षुक मागून खाऊन.
कमंडल हा कमंडल.
ज्यावेळेस यात्रा समर्पण होऊन आले मग ते मला सगळं जीवनातलं सांगायचे. आत्या साधू होते म्हणे खूप असे याच्यामध्ये जंगलात त्याच्यात ना वर डोंगरात, तर मला आम्हाला चिडले म्हणे, इतके भयान चिडले म्हणे, इधर इधर क्यों आए तुम, तुम गंगागीर बाबाचे चेले. ना सांगता त्यांना ओळखलं, त्यांना ना सांगता ओळखलं म्हणे. त्यांच्या जटा ह्या पा पायापर्यंत होत्या आणि हे नख जी ना त्यावेळेस त्यांना सांगितलेलं नखा हे असे लोंबत होते. आणि त्यावेळेस माझ्या ग- त्या साधूंनी हिमालयातल्या डोक्यावर हटून जा म्हणे, तुम्ही गंगा गिर महाराजचे चले, तुम खूप मोठे होशान. हा शब्द त्यांनी त्यावेळेस मी कधीही विसरू शकणार नाही. आणि त्यांच्या याच्यात येऊन माझी काहीतरी पुण्यही म्हणा ह्याच्यात. मग नारंगीर बाबाची सेवा पण घडली. एक वेळेस असं थोडंसं आमचं घरातलं मा हे होतं, मी मग महाराज म्हणायचे आता तुम्ही जा, एक वच्छबाई होती तिकडे सेवा करायला, मी कधीही विसरणार नाही. मग तेल लावून मालिश करायच्या, मग त्यांच्याबरोबर मी तेल घेतलं आणि त्यांच्याबरोबर त्यांची मालिश करायला गेले. मग त्यावेळेस नारंगीर बाबा म्हणे नवे हात लागले माझे, ज्याच्या त्याच्या हाताचा भविष्य असतो, हे कोण बोलतं? मग आत्या म्हणे त्यांचा प्रश्न असा असा आहे. मग मी मुक्कामाला थांबले, तिथं बोलले. पण आता काही गोष्टी म्हणजे असं नाही. मग बाबांनी खूप आशीर्वाद पण दिला, पत्र पण दिलं होतं, पण दुर्लभ माझ्या नशिबात थोडंसं नसं नोकरीसाठी पत्र पण दिलं होतं, दुसऱ्याच्या हातात पडलं. महाराजांना खूप प्रयत्न केले आणि त्या दिवसपासून सराला भेटत मला आत्या स्वतः बाबा आत्या म्हटले, सगळे जग आत्याच, आता नारंगीर बाबा आत्या म्हणले आणि सगळे आत्या म्हणले.
नारायणगिरी महाराज.
ज्यावेळेस शेवटचा क्षण होता, महाराजांना परत फोन केला, मला डोंगरे डॉक्टर ॲडमिट केलं, आत्या तुम्ही या, ही सेवा सोडू नका. मी पुन्हा तिथं गेले, पुन्हा त्यांचं दर्शन झालं. आणि एवढ्या मोठ्या साधू संताचं खूप मी कित्येक जन्मात हे असं माझं पुण्य आहे. त्याच्यामुळं आमच्या म्हणजे मी तर त्यावेळेसच ते त्यांना सांभाळा फ्रॉकच घालत होती, इतकी ती छोटी होती, म्हणजे जास्त काही हे नव्हते. म्हणून काहीतरी असं कृष्ण काय म्हणताना मथुरेत वाढले, गोकुळ याच्यातून आले मथुरेत गेले, तसं आमचं परम भाग्य आहे. कुळाचं बी कुळी कन्या पुत्र होतील जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, धन्य माता पिता तयाची या. तसे त्यांच्या आई वडील बहीण भाग्यशाली होते आणि परमपुरे माझ्या आई वडील बी भाग्यशाली म्हणा, असंच म्हणा.
जगन्नाथ पाटील, आवताडे, लीलाबाई. लीलाबाई म्हणजे आपण याच्यातच ग्रंथातच आ- ऐकलेले सगळेच कुटुंब भाग्यशाली. आणि महाराजचं पुनर्जन्मीचं काहीतरी मनुष्य जन्मात आले, पण साक्षात भगवंताचा अवतार, श्रीकृष्ण अवतार. ज्यावेळेस मथुरेत गेलो आम्ही, कृष्णाचाच अवतार म्हणलं जाईल. तर आम्ही मथुरेत एकदा यात्रेला नेला, त्यांच्याबरोबर बऱ्याच यात्रा झाल्या. माझी परिस्थिती नव्हती पण झाली त्यांच्याबरोबर. ज्यावेळेस गिर गर ह्याचं पर्वत असतं ना गोवर्धन, तिथून आम्ही यात्रा निघली पायी. पाच वाजता निघलो, रात्री साडेदहा. आम्ही तिथून निघल्यापासून एक मुलगा इतकासा छोटा होता, छोटा होता तो. आम्ही सगळे चाललो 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 चाललो, इतके लांब दूर गेलो, कितीतरी किलोमीटर. आणि मग सगळेच थांबले. मग हा मुलगा कोणाचा? आणि मग सगळे थांबले. मग महाराजनं काय केलं त्यावेळेस, गळ्यातला जो हार होता, यांचे आई वडील उत्पन्न होते अं, भाऊचे, तो हार घातला, सगळ्यांना दक्षिणा दिला. आणि मग म्हणे आता ह्यो जंगलात म्हणजे रस्त्यानं कुठं चालायचं अं, ग- याच्यात. मग मा गेलं दोन पाऊल, परत सगळ्यांना मागं फिरून पाहिलं, तो मुलगा कुठंही दिसला नाही. आम्ही स्वतःना डोळ्यांना पाहिलं कुठं पर याचे धरी दगे गोवर्धन पर्वत, गोवर्धन हा त्या पोरण्या याला गेलो होतो आम्ही, पाच तर लागलो. इतका सर मुलं त्याची आम्हाला अनुभूती आहे. महाराज संघ तर साक्षात भगवंताचा अवतार भेटला. मागं फिरून पाहिलं तर काहीच नाही. महाराजांना खूप त्रास काढलेला आहे. पैसे होते, कपडे नव्हते, कपडे होते, हे नव्हतं. बेटात आणि काही त्रास, कोणी बोलतं, ह्यो बोलतो, तो बोलतो. बराबरचे मुलं असायचे, बरेच मुलं येत होते, गोविंद महाराज, गोकुळ महाराज आणि आज बरेच. आता बाकीचे काही मला ओळखत मी मी आता वयामानानं ओळखत नाही, पण त्यांच्यामुळं बरेचसे सगळ्या मुलांचं कल्याण झालं. महाराज बी खूप खूप त्यावेळेसच बाबांना आशीर्वाद दिला, इतके मोठे होणार आहे, इतके मोठे होणार आहे तर पाहताच येणार नाही, अशी त्यांची कीर्ती. त्यावेळेस बाबांना साक्षात त्यांना आशीर्वाद पण दिलेला आहे. आणि हा दुसरा एक लक्षात नाही आलं, बाबांनी मला अशी तरुण मारलं म्हणे, काठी मारली म्हणे, अशी काठी मारली जोरात तर झांज येऊन पडली म्हणे. त्यावेळेस झांज येऊन पडली, त्यावेळेस आपलं चक्र हो कसं दिसतं सगळे त्यावेळेस मला सगळं दिसलं म्हणे. मग तेव्हा मी बेशुद्ध पडलो आणि त्या चक्रातून सगळं कोणते कोणते देव असन, नारंगीर बाबांना त्यावेळेस साक्षात दर्शन देऊन सगळं रूप प्रगट केलं. हा शब्द त्यांनी मला स्वतः सांगितलं. गुरुचरणी मी असं खोटं कधी बोलणार नाही. महाराजला हे दिसलं, नंतर मग त्यांची झांज गेली, मग कुठंच लागलं नाही, काहीच नाही झालं. नारंगीर बाबांना त्यांच्या डोक्यात काठी मारली ती, ते पडले. ह्यो अनुभव त्यांना मला सांगितला आहे, बाकीचे कोणाला सांगितला ना सांगितला. एवढे शब्द कितीतरी वर्ष, जवळपास वीस वर्ष झाले असन, मी कधी विसरू शकत नाही. आणि त्यां त्यांच्यावर राहून माझं तरी काहीतरी भाग्य म्हणावा तर ते का म्हणता ना, गवळणे असता श्रीकृष्ण सांग तशी काहीतरी हे नातं फक्त लावलेलं आहे तुमचं आमचं, आत्या वाचा म्हणा काहीतरी, पण हे देवाचाच अवतार होता काहीतरी. आम्ही बी साध्य हेच असायचं. दोन शब्द बोलून माझे.